ते ना, ते कलश आणते मी. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे गुढीपाडवा. तर तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि हे जे नवीन वर्ष आहे एकदम आनंदाचं आणि भरभराटीचं जावं हे ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता मला देवपूजा करायला जायचं आहे. मी सकाळीच उठले होते, घरातलं सगळं आवरून घेतलं. मग आता देवपूजा करणार, त्यानंतर रांगोळी काढायला सुरुवात करणार. पहिले रांगोळी काढून घेईल, त्यानंतर मग तयारी, मग गुढीची पण तयारी करायची आहे. मग बेलाला पण पाठवायचं आहे स्कूलला. संडे जरी असला तरी पण आज ईस्टर सेलिब्रेशन होणार आहे तिच्या स्कूलमध्ये, तिची पण तयारी करायची आहे. परी गेलेली आहे आंघोळीला, आता तिचं पण आवरून घेईल ती थोड्या वेळात. म्हणजे कसं पटकन सगळं होऊन झालं आणि गुढी कशी सकाळीच उभारली पाहिजे, जास्त उशीर नको, नऊच्या आत तरी उभारली पाहिजे. तर हा तर मी प्रयत्न करतेच आहे. तर चला मग आता पटकन मी हे सगळं करते आणि साईड बाय साईड तुम्हाला सुद्धा दाखवते. चहा घेतला मी आणि परीचं पण आज लवकरच आवरून झालं. छान तिने असा हा ड्रेस घातलेला आहे. हे लावलं बाबू, हे लेस दाव, इकडचं लावायचं येते. तर तिने तिचाच तिच्याच हाताने हा ड्रेस काढला आणि सांगितलं मम्मी मी हा घालते. म्हटलं ठीक आहे. तिचा पण ब्रेकफास्ट झालेला आहे आता. तिला सांगितलं छान हेअर वॉश कर, हे बघ, छान दिसते पण. आणि
म्हणजे आता पहिल्यांदा एवढं सकाळी मी हेअर वॉश केला.
हो, एवढ्या सकाळी तिने हेअर वॉश केलं, कारण की सण असतात ना बाबा आपले, तेव्हा मग सकाळी लवकर उठून आंघोळ करायची असते, जय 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 बाप्पा करायचा असतो ना, है ना, नमस्कार करायचा असतो.
हा.
तर गुढीपाडव्यानिमित्त आपल्याला माहीतच आहे, आपण आंब्याची पानं आणि झेंडूची फु-, फुलं जे आहे भरपूर प्रमाणात घेऊन येतो आणि तोरणं वगैरे बनवतो आणि आज त्याला खूप जास्त मान असतो. पण इथं हे अवेलेबल नाही राहत, तुम्हाला माहिती आहे. म्हणून मग मी, अ, थोडंसं हो, तर मग म्हणजे आर्टिफिशियल का असे ना, पण मी ते घेऊन आलेली आहे.
फेकवाले घेतो आपण.
तर आता हे जे तोरण आहे हे आपल्याला, अ, जे मेन डोअर आहे तिथे लावायचं आहे. गुढीपाडवा आहे असं जाणवलं तर पाहिजे. आणि त्यानंतर मग हे जे आहे ना, हे मी इथे आतल्या साईडला लावणार आहे. इथे, अ, जिथे हॉल आहे ना तिथला जो दरवाजा आहे ना, तर तिथे मी हे लावणार आहे. आणि हे बघा, अ, खरे माझ्याकडे आंब्याची पानं आणि झेंडूची फुलं जरी नसली ना तरी पण ही एक माळ आहे माझ्याकडे आंब्याची, आंब्याच्या पानांची आणि झेंडूच्या फुलांची. तर ही माळ मी आपल्या गुढीला लावणार आहे मी. तर चला अगोदर आपण काय करू, हे इथे ना लावून घेते मी. हो.
दे.
असं राहू दे, थांब. तुला नाही म्हणत ना बाबू, थांब. नाही, खरं.
हे ते एक स्क्रू आहे मागे.
हो, तिथेच करते.
हे ते मेल्याचं तिकीट कुठे गेलं?
पप्पा.
थांब बाबू.
वातावरण बघा असं आहे आणि थंडी वाजते खूप जास्त, वारा पण खूप सुटलेला आहे, गार वाटते आणि अशा याच्यामध्ये <laughs> रांगोळी काढणं हो-, होणारच नाही मला. तर इथे हे लावून दिलेलं आहे, तुम्ही बघितलं. आणि आपला मेन डोर आहे तिथे मनोज आता तोरण लावत आहे आणि वातावरण तुम्हाला दाखवलं कसं आहे तुम्ही बघू शकता. आणि मग मी म्हणूनच काय करते, घरातच रांगोळी काढते. जिथे गुढी उभारणार आहे तिथे मी छोटीशी रांगोळी तर काढणारच आहे, पण घरातच मी आता रांगोळी काढते आणि बघते एखादी छानशी अशी रांगोळी आणि काढायला सुरुवात करते, कारण की रांगोळीच आता मेन आहे. त्याच्यानंतर तयारी करायची, मग गुढीची तयारी करायची. रांगोळी काढायला सुरुवात केलेली आहे मी. मला थोडंसं बसू आणि निवांत रांगोळी काढू, थोडी अशी छानशी रांगोळी काढू असे. नाही तर रोज काय होतं, नेहमी असं काय असं घाई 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 मी रांगोळी काढायचे. थोडीच राहिलेली आहे रांगोळी काढायची, तर आता पडत पडतंय, खराब होत जातं, खराब झालं बाबू ते. तू नंतर काढते, ठेवून देते, नंतर घे जा.
काढले तू एवढं मोठं रांगोळी काढली.
हो हो, आवडलं तुला?
हा. हम्म, कधी जायचे मामा मला?
आता जायचं अर्धा तासाने. ओके, रांगोळी काढून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. खालचं सगळं आवरून झालेलं आहे, आता मी माझं आवरायला आले आहे आणि परीचं तर ऑलरेडी आवरून झालेलं आहे. पटकन तयार होते आणि पूर्ण लुक तुम्हाला दाखवते. तयारी केलेली आहे मी आणि बघा नऊवारी नेसलेली आहे. नऊवारी तर नवीनच आहे माझी. आणि काय होतं नॉर्मली आपण आहे ना एवढ्या नऊवाऱ्या घेतो आणि नेसणंच होत नाही. एकदा नेसली का दोनदा नेसली का तर ती तशीच आपण ठेवून देतो. पण मी ठरवलेलं आहे जेवढ्या पण माझ्याकडे आता नऊवाऱ्या आहेत तर त्या मी नेसणार आहे. माझ्याकडे ती पर्पल कलरची वेल्वेट कलरची ती नऊवारी आहे, ती तर माझी ऑल टाईम फेवरेट आहे. आणि भरपूर जणांना ती नऊवारी खूप आवडली होती आणि खूप जणांनी तशी बनवून सुद्धा घेतली होती. आणि आजचा लुक माझा असा आहे बघा. आणि यावर ना मी ब्लाऊज दुसरा घातलेला आहे, आपण म्हणतो चोळीचा ब्लाऊज. तर चोळी तुम्हाला माहिती आहे, चोळीचा जो ब्लाऊज आहे तो काटकिनारची साडी असो किंवा नऊवारी असो त्यावरनं उठून दिसतो. आणि पूर्ण तयारी केलेली आहे बघा असं. आणि कसा वाटला हा लुक मला नक्कीच सांगा. आणि पूजेची सुद्धा तयारी केलेली आहे मी, परीचं आणि बेलाचं सुद्धा आवरलेलं आहे. आणि आता आपल्याला गुढी उभारायची आहे. आणि मनोज पण छान तयार झालेले आहे, ग्रीन कलरचा कुर्ता घातलेला आहे त्यांनी. परी बेलाला थोडंसं खायला दिलेलं आहे, त्या खात आहे आता. आणि त्यांचं झालं का मग आम्ही लगेचच गुढी उभारतो. आणि आपण तुम्हाला माहिती आहे पुढचं दार आहे आपलं, म्हणजे मेन डोर आहे, तिथेच आपण गुढी उभारतो. चला आता तुम्हाला मी दाखवते.
ही काठी आहे, स्वच्छ धुवून घेतली, पुसून घेतली आणि त्यानंतर मग इथे काय केलेलं आहे, पूजेचं ताटसुद्धा तयार केलेलं आहे. हळदी कुंकू, थोडीशी फुलं, दिवा, अगरबत्ती, दूध पाणी, अगरबत्ती स्टँड. आणि तुम्हाला माहिती आहे आता आंब्याची पानं नाही आहेत, तर इथे दुसरी पानं होती तर ती मी लावणार आहे. आणि ही जी गुढी आहे जी मी घरी बनवली होती तुम्हाला माहिती आहे, तर ही आता आपण लावणार आहोत. आणि हे नवीन वस्त्र आणि झेंडूची सुद्धा माळ आहे, ती पण लावायची आहे आपल्याला. पण या अगोदर आपण काठीला काय करूया, बोटं लावून घेऊ, मग मनोज सगळं करतील बाकीचं. हळदी कुंकवाचे बोटं पाहिजे ना, पाच बोटं झालं. चला आता मनोज आता बाकीचं करतील. आपण एवढ्या वर्षामध्ये हळूहळू सगळ्या गोष्टी आणल्या नाही का.
हो ना.
ओ केला.
ते ना ते कलश आणते मी, छोटा आहे, नेक्स्ट टाइम ना मोठा घेऊन कलश आपण.
हम्म. मागच्या वेळेस स्नो येत होता ना?
हो हो, दोन वर्षापूर्वी आपल्याला भारतात जायचं होतं.
दोन वर्षापूर्वी.
मागच्या वर्षी तर आपण इथं होतो ना.
हम्म. त्याच्यात ना असं दोनदा फोल्ड केलं.
याला कशा
पलकला असं दोन.
गोडीला लावून. चला झालंय व्यवस्थित ना. चला आता आपण बाहेर हे सगळं झालेलं आहे व्यवस्थित, आता बाहेर गुढी उभारू. गुढी उभारते.
लावू?
हां, तर इथे आम्ही काय केलेलं आहे, पॉटमध्ये आम्ही गुढी उभारणार आहे, कारण की असं त्याला असं व्यवस्थित असं स्टँड करण्यासाठी, असं बांधण्यासाठी काहीच नाहीये. तर आम्ही विचार केला पॉटमध्येच असं लावू आपण गुढी उभारू. आहे ना, हलत नाहीये ना, छान आहे बघा पॉटमध्ये. आणि तिथे पॉटमध्ये सुद्धा सुंदर फुलं आलेली आहेत, त्याच्यामुळे छान दिसतंय, हो ना.
छान झालं, ॲक्च्युली छान आयडिया आली.
हो हो ना.
थंडी आहे.
परी बैला असे छान रेडी झालेले.
हो ना, आपण काय करणार, पाऊस पडतोय आता आणि त्यामुळे आमचा दरवर्षी ना मूड ऑफ होऊन जातो.
हो ना.
बर्फ पडतो, पाऊस पडतो, खूप जास्त थंडी असते त्यामुळे, आणि वारा पण असतो, थंडी पण असते, सण पण असतो.
आणि वारा आणि थंडी आणि सन पण.
थांबा एक मिनिट, मी चावी नाही तर लावून देते, नाही तर बंद झालं ना प्रॉब्लेम.
Oh no.
दरवाजा बंद झाला ना मग आम्ही बाहेरच थांबू.
आपण ना विंडो वरून जाऊ शकतो ना.
विंडो कशी काय ओपन करशील?
विंडो ओपन आहे.
काय हे दिवा नकोय ना भिजायला. थांबा, मला थोडीशी जागा दे, भिजला, थांबा. तर इथे मी टाईल ठेवलेली आहे एक, आणि जेणेकरून मला व्यवस्थित पूजा करता येईल. पाऊसच चालू आहे ना,
पाऊस आणि हवा पण खूप आहे ना.
हवा पण आहे. हो ना,
जास्त थंडी पण आहे.
हो ना, जसं करता येईल तसं करतोय आम्ही. तर अशा पद्धतीने आमचा गुढीपाडवा साजरा झालेला आहे आणि पाऊस पण यायला सुरुवात झालेली आहे आणि जोराचा पाऊस यायला सुरुवात झालेली आहे. हो, तर पण आता काय करणार, तरी पण मी वात आहे ना मोठी केलेली आहे दिव्याची, जेणेकरून थोडा वेळ का असेना दिवा चालू राहील. आणि हळदी कुंकू आणि ते दूध पाणी सुद्धा ठेवलेलं आहे मी.
का
नैवेद्य असतो ना बाबू तो, नंतर आपल्याला छान छान जेवण बनवायचं, तो पण नैवेद्य दाखवायचा असतो ना.
मम्मा, मम्मा, एक मिनिट, ते देते.
हा देते, हे परी आतमध्ये.
तुम्ही बघू शकता पाऊस आलेला आहे आणि आमचा मूड ऑफ झालेला आहे. दोन तीन दिवस इतकं छान वातावरण होतं आणि नेमकं सणासुदीचं ना असा पाऊस वगैरे येत असतो ना. पूजा करेपर्यंत केस वगैरे पूर्ण असे ओले झालेले आहेत आणि परिबेलाला तर मग थांबवताच आलं नाही, कारण की बाहेर इतकी जबरदस्त थंडी आहे आणि पूजा करताना आपण काय त्यांना काय चप्पल वगैरे सांगू नाही शकत का घाला म्हणून, कारण की आपण पूजा करत असतो, पण पायाला इतकं गार लागतं आणि लहान आहेत त्या, तब्येत वगैरे उगाच खराब व्हायची, म्हणून फक्त पूजा करेपर्यंत त्यांना एक मिनिटं बाहेर मी उभं केलं आणि त्यांना म्हटलं घरात जा तुम्ही. आणि मनोजने मी पटकन पूजा केलेली आहे. आणि दोन वर्षापूर्वी तर मग बर्फच पडत होता अक्षरशः. मग तुम्ही सांगा अशा वातावरणामध्ये कसं रांगोळी काढणार, कशी पूजा करणार. पण जसं पॉसिबल झालं तसं पटापट मी ना पूजा वगैरे करून घेतलेली आहे. आणि चला आता बाकीचं जे आहे ते आवरते आणि साईड बाय साईड तुम्हाला सुद्धा दाखवते. नंतर ते गुढी पाडव्याचं परीने केलेलं आहे, गुढी बनवलेली आहे छोटीशी आहे बघा, आणि किती सुंदर बनवली आहे बघा. आणि इथे लिहिलेलं आहे गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. खूप छान परी, खूप सुंदर बनवलं आणि छान दिसते तू खूप. <laughs> मी आता कपडे चेंज केलेले आहे आणि आता स्वयंपाकाला सुरुवात करते. परत तेवढं नवारी वगैरे घालून स्वयंपाक करणं आणि त्यानंतर मग काय होतं, आपण ॲप्रन जरी घातलं ना तरी पण मग थोडीफार आहे ना नऊवारी खराब होऊ शकते. त्यामुळे मग मी विचार केला का म्हणजे आपली मेन पूजा झाली ना तयार होऊन ते महत्त्वाचं. आता पटकन स्वयंपाकाला सुरुवात करते, उशीर झालेला आहे. आता इथे मी अगोदर छोले बनवते आणि मेन्यूमध्ये आहे वरण भात, बटाट्याची भाजी, छोले, पुरी, श्रीखंड आणि पालक भजी, तर असं असणार आहे. आणि मगाशीच म्हणजे सकाळी जेव्हा माझं आवरून झालं ना तेव्हाच मी श्रीखंड बनवून ठेवलं होतं आणि ते दाखवता आलं नाही कारण की खूप धावपळ चालू होती माझी. आणि आम्रखंड बनवलेला आहे मी, फक्त त्यामध्ये आता पिस्ता ॲड करायचे आहेत आणि इतका सुंदर कलर आलेला आहे. तर दाखवते मी तुम्हाला थोड्या वेळात, पण अगोदर ना थोडा स्वयंपाक करून घेते आणि मध्ये मध्ये तुम्हाला बाकीचं स्वयंपाकाचं जे आहे ते सुद्धा दाखवते. तुम्हाला मी मगाशी सांगितलं श्रीखंड बनवून झालेला आहे, ते इथे बघा आम्रखंड आम्रखंड बनवलेला आहे आणि कलर बघा किती छान आलेला आहे आणि केसर पण ॲड केलेला आहे, त्यामुळे मस्त वाटते. आता फक्त जे पिस्ता आहे ना ते कट करून टाकायचे आहे आणि वरणाला फोडणी दिलेली आहे. आता ते वरण होते, त्यासोबतच मग बटाट्याची भाजी पण झाली, छोले पण झालेले आहे, भात पण झालेला आहे. आता काय बनवायचंय फक्त पालक भजी, पुरी आणि तळणाचं जे आहे कुरडई पापड थोडंफार ते करणार आहे मी. बस त्यानंतर स्वयंपाक झाला, नैवेद्य दाखवूया आणि मग जेवण करायला बसू. बारीक कट करून घेते मी.
आज तर एक तास पुढे झाला ना, सांगितलं का तू?
हो ना, सांगितलं मी, एक तास पुढे म्हणजेच एक तास कमी झालेला आहे, सकाळी सांगितलं मी.
त्यामुळे थोडं टाइमच. आता एक तास पुढे म्हणजे आता जनरली साडे अकरा वाजतात, पण आता साडेबारा झाले.
हो ना.
फ्रीजमध्ये ठेवून देऊ का आता थोडं गार होण्यासाठी, कारण की जसं बनवलं ना सकाळी तर बाहेरच ठेवलं होतं.
हम्म.
हे बघा छान मिक्स झालेलं आहे. तर हो थोडंसं सेट होऊन जाईल.
सेट करून दे थोडं.
मस्त गरमागरम पुरीसोबत श्रीखंड, बटाट्याची भाजी ना. अगोदर कुरडई मी फ्राय करून घेते. पापड कुरडई आणि नाचणीचे जे पापड आहे ते फ्राय करून झाले आणि आता लगेचच पुऱ्या करायला घेतलेल्या आहे मी. पहिलीच पुरी आहे ही बघ. असं सणानिमित्त आपण छान छान पदार्थ करतो. नैवेद्याचं ताट तयार केलेलं आहे मी, तुम्ही बघू शकता. आणि जेवणामध्ये काय काय बनवलेलं आहे तुम्हाला दाखवते, मग मला नैवेद्य दाखवता येईल. इथं आहे पालक भजी, इथे आहे पुऱ्या, इथे आहे कुरडई पापड, इथे आहे बटाट्याची भाजी मस्त, इथे आहे छोले, तुम्ही बघू शकता छोले. त्यानंतर इथे आहे वरण, इथे आहे भात आणि सगळ्यात महत्त्वाचं इथे आहे आम्रखंड. तर आता मी नैवेद्य दाखवते. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आम्ही जेवण करायला बसतो. खूप भूक लागलेली आहे सर्वांना आणि आता जेवण गरम आहे तर लगेचच मग बसून घेतो. चला, आणि हे पूर्ण टेबल भरलेलं आहे, जागाच नाही काही ठेवायला आहे बघा ना. परत म्हटलं बाउलमध्ये टाकायचं, परत मग परत ही पण भांडी वेगळी, ती पण भांडी वेगळी, म्हणून मग विचार केला ज्यामध्ये बनवलं त्यामध्येच म्हणजे इथे ठेवते ती भांडी आणि मग तुम्हाला दाखवते. जेवण झालं आणि आता जस्ट बसले मी. इतकं अप्रतिम जेवण झालं होतं ना, तर मनोज पण बसले. तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडलं?
श्रीखंड आवडलं, कारण की श्रीखंड खूप दिवस झाले खाल्लं नव्हतं ना आपण.
हम्म हो, आणि श्रीखंड नंतर मग
श्रीखंड खूप मस्त झालं होतं. श्रीखंडानंतर मग बटाट्याची भाजी.
हा खूप भारी झाली होती ऍक्च्युली.
आज बटाट्याची भाजी खूप मस्त झाली होती.
मला पण बटाट्याची भाजी सगळ्यात जास्त आवडली. मस्त असे तेला तेलातली आणि कांदा कांदा आणि ही मिरचीचा आणि कढीपत्त्याचा फ्लेवर इतका छान येत होता, त्यामुळे पुरी सोबत एकदम भारी लागत होते, है ना, बरोबर ना.
हम्म.
आणि परिवेलाचं अजून जेवण चालू आहे. आमचं जेवण झालं, मनोजला म्हटलं मी आता बसते, मनोजने ते सांगितलं जास्त दगदग करू नको, आपल्याला जायचं आहे आणि थकू नको जास्त.
हो ना.
म्हणून मग आता किचनमध्ये जसं आहे तसं मी सगळं जे ठेवलेलं आहे झाकून, आता जेव्हा मी थोडासा आराम करणार त्यानंतरच मी किचनचा आवरायला सुरुवात करणार. आता लगेचच आता एनर्जी नाही आहे, कारण की काल पण सकाळपासून सुरुवात केली होती आणि आज पण सकाळपासून आणि कंटिन्यू मग त्यानंतर दोन अडीच तास किचनमध्येच थांबायचं आणि मग थकल्यासारखं होतं. तुम्हाला माहिती आहे साईड बाय साईड पॅकिंगचं पण चालू आहे ना, तर मग ते एक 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 वस्तू ना आठवणीने ठेवावे पण लागतात, त्याची पण थोडीशी धावपळ चालू आहे. म्हणूनच मग तुम्हाला माहिती आहे मी परवाच्या दिवशी सुट्टी घेतली होती आणि परिबेलाला पण सांगते थोडंसं तुम्ही पण आराम करा, मी पण आराम. मला ना खरं खरं सांगू का तुम्हाला थोडीशी झोप यायला लागलेली आहे अक्षरशः. वातावरण इतकं खराब आहे, पाऊस, थंडी आणि असं वाटतं का तर ऑक्टोबर नोव्हेंबरचाच महिना चालू आहे का काय. आणि काल दाखवलं किती भारी होतं ऊन जेव्हा आम्ही निघत होतो तेव्हा, आणि आता बघा सणासुदीच्या दिवशीच असं होतं, काय माहिती का बरं. ठीक आहे, काय आपल्या काय गोष्टी हातात नसतात. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तो पण सर्वांनी काळजी घ्या. बाय.